अ, नक्कीच अ, जनसंवाद यात्रा अजितदादा पवार यांची अ, महाराष्ट्रभर चालू आहे, आपण पाहत आहे. आज खरं तर जुन्नर तालुक्यामध्ये ही अ, यात्रा या निमित्तानं या ठिकाणी येते आणि याचंच औचित्य साधून अ, निलयम गार्डन या ठिकाणी नारायणगावला अ, शासकीय पातळीवरती जुन्नर तालुक्यातील सगळ्या अधिकाऱ्यांनी मिळून एक पर्यटनाच्या अ, योजनेच्या संदर्भातली एक आढावा बैठक या निमित्तानं त्या ठिकाणी आयोजित केली होती. खरं तर जुन्नर तालुक्यातील पर्यटनाच्या दृष्टीने वाटचाल करणारा एक प्रोजेक्ट त्या निमित्तानं त्या ठिकाणी त्याचं हे दा व्हिडिओ क्लिप त्याची त्या ठिकाणी दाखवणार होते आणि ज्यांना कुणाला त्या पर्यटनाच्या विषयी ज्या भावना व्यक्त करायच्या होत्या का कशा दृष्टीने जुन्नर तालुक्याचा पर्यटन झाला पाहिजे या दृष्टीने अनेक चर्चा त्या निमित्तानं त्या ठिकाणी होणार होत्या आणि त्याला खरं तर सगळ्यांना आमंत्रित करणं या ठिकाणी गरजेचं होतं. पण ताईंनी तर त्यांची प म्हणजे व्यक्त झाल्या त्या, आम्हाला तर व्यक्त होता आलं नाही. अशा अनेकांच्या भावना आहेत की बाबा सगळ्यांना एकत्रित घेऊन त्या आढावा बैठकीचं आयोजन करायला पाहिजे होतं, परंतु त्या ठिकाणी तशा पद्धतीचं काही दिसून आलं नाही. आणि नक्कीच मी आता ताईंना भेटायला आलो. ताईंची ताईंचा बी पी लो झाला आणि ताईंना सकाळी सकाळपासून ताई काही खाल्लं नव्हतं आणि उन्हाची तीव्रता खूप मोठ्या प्रमाणात होती, त्यामुळे ताईंना थोडासा त्रास होत होता. ताईंना आता या ठिकाणी ॲडमिट केलेले आहे आणि नक्कीच तुमच्या आमच्या आमल्या सगळ्या जुन्नर तालुक्यातील आम नागरिक सगळ्यांच्या मनामध्ये सर्व पक्षीय नेते मंडळी असतील, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत सं सरपंच असतील, विविध पर्यटनाच्या दृष्टीने काम करणाऱ्या विविध संस्था असतील, या सगळ्या खरं तर आज नाराजीचं वातावरण या निमित्ताने या ठिकाणी पसरलेलं आहे. नक्कीच मला असं वाटतं की मी बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो ताईंची तब्येत लवकर लवकर या ठिकाणी बरी व्हावी. धन्यवाद.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.